नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात बऱ्याचशा मराठी कलाकारांनी आपलं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. यामध्ये काही दिवसापूर्वीच अभिनेत्री भाग्यश्री मोटे, अनुजा साठे, मीरा जोशी यांनी आपलं स्वतःचं हक्काचं घर खरेदी केलं आहे. अशातच स्टार प्रवाहावरील आणखी एका अभिनेत्रीने तिच्या हक्काचं स्वप्नातील घर खरेदी केलं आहे. तर ही अभिनेत्री आहे स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री माधवी निमकर. अभिनेत्री माधवी निमकरने तिचं मुंबईतील दुसरं घर खरेदी केलं आहे. या संदर्भातील काही फोटोज तिने सोशल मीडियावरून तिच्या चाहत्यांबरोबर शेअर केले आहेत. माधवी निमकर सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. सोशल मीडियावर ती तिचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज शेअर करते. अशातच तिने तिच्या मुंबईमधील दुसऱ्या नव्या घराचे फोटो शेअर केले आहेत. नव्या घराच्या फोटोसह माधवीनं आनंदी भावनाही व्यक्त केल्या आहेत. या फोटोंसोबत ती लिहिते, "Work dream in progress, second home. तुम्ही मनापासून जे भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि अर्थात माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांचं हे फळ. माधवीचं हे घर अद्याप पूर्ण झालेलं नाही. घराचं काम सुरू असल्याचं तिने शेअर केलेल्या फोटोमधून दिसतंय. सोशल मीडियावर ही माहिती दिल्यानंतर माधवी निमकरचं चाहत्यांसह बऱ्याचशा मराठी कलाकारांनी तिचं अभिनंदन केलं आहे.